प्रिलिम्स एक 2 मार्कानं हुकली होती फक्त. MPSCनं कंडक्ट केलेला ग्रुप सीचा रेव्हेन्यू असिस्टंट पदासाठी महसूल सहाय्यक या पदासाठी जाहिरात काढली होती. त्यामध्ये आज मी सक्सेस झालेलो आहे. आईवडिलांनी एकदम संघर्षामधून आज मला इथपर्यंत आणलं आहे. जेवढं तुम्ही सातत्य ठेवसाल रोज रोज रोज, कारण पुस्तकं तीच आहेत, तेच पुस्तकं सगळ्यांना वाचायचे आहेत. मी सौरभ सोन्याबापू ढगे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्यात हराळवाडी एक छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी माझा जन्म झाला. तर आईवडिलांनी एकदम संघर्षामधून आज मला इथपर्यंत आणलं आहे. ज्यावेळी 1.5 वर्षाचा मी होतो त्यावेळी घरची परिस्थिती हालाकीची होती, त्यामुळे मामाने मला त्यांच्या गावी नेलं होतं. त्यामुळे माझं प्राथमिक जिल्हा परिषदचं शिक्षण ढेंबरेवाडी या गावामध्ये झालं होतं. माध्यमिक शिक्षण शेजारीच एक 4 किलोमीटर अंतरावर असलेलं गाव पांगरी हे होतं. तर आम्ही रोज त्याच्यावरनं सायकलवरून येऊन जाऊन करायचो आणि 10वीपर्यंतचं शिक्षण मी तिथं पूर्ण केलं. 10वीच्या मार्क्सवर की 12वी 11वीला मला maharashtra कॉलेजला बार्शी या ठिकाणी ॲडमिशन मिळालं. कॉलेज झाल्यानंतर ना आता काय करायचा हा प्रश्न होता की नेमकं कोणत्या शाखेला ॲडमिशन घ्यायचं. त्यावेळी माझ्या मामाचा मुलगा होता, त्यांनी मला सांगितलं की MPSC हे क्षेत्र तुझ्यासाठी बरोबर आहे, सुटेबल आहे, तू तुझ्या जो विचार करण्याची पद्धत आहे ती तुझ्यासाठी सुटेबल आहे. त्यामुळं मी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये अर्थशास्त्र विषयासाठी ॲडमिशन टाकलं आणि तिथून मी माझी डिग्री पूर्ण करत असताना MPSCच्या क्षेत्राबद्दल मला थोडीशी माहिती भेटली आणि आमचा एक फ्रेंड सर्कल किंवा एक ग्रुप तयार झाला आणि त्यामध्ये आम्ही ग्रुप डिस्कशन वगैरे करायचो. आणि त्या ग्रुप डिस्कशनच्या मला एवढा फायदा झाला की मी पहिला अटेम्प्ट दिला, त्यावेळी माझी प्रिलिम्स एक 2 मार्कानं हुकली होती फक्त. त्यानंतर सेकंड अटेम्प्ट दिला आणि PSIचे प्रिलिम मी पास झालो होतो. मेन्सला थोडीशी मार्क कमी आले. त्यानंतरनं तिसरा अटेम्प्ट म्हणजे आज मी जो MPSCनं कंडक्ट केलेला ग्रुप सीचा रेव्हेन्यू असिस्टंट पदासाठी महसूल सहाय्यक या पदासाठी जाहिरात काढली होती, त्यामध्ये आज मी सक्सेस झालेलो आहे. या MPSCच्या या रेव्हेन्यू असिस्टंट या पदासाठी प्रिलिम्स, मेन्स आणि टायपिंग एक स्किल टेस्ट असते, त्या 3 टप्प्यांमधून मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना जी आर्थिक मदत असायची ते माझे मामा असतील किंवा माझा छोटा बंधुराज जो की जॉबला लागला होता, तोही मला कधी कधी आर्थिक मदत पुरवायचा. तर MPSCच्या हां, तर अभ्यासाचं नियोजन असं होतं की ज्यावेळी मी पुण्यातून गावाकडं वापस आलो त्यावेळीसुद्धा आमचा एक ग्रुप असायचा.
अभ्यासाचं कसं नियोजन होतं?
आम्हाला एक सर होते, लोकरे सर, ते आम्हाला सांगायचे की तुम्ही अभ्यास असा करा, तसा करा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली की आम्ही थोडंसं पुढे चालत होतो. आणि ह्या क्षेत्रामध्ये फक्त एकच गोष्ट आहे की जेवढं तुम्ही सातत्य ठेवसाल रोज रोज रोज, कारण पुस्तकं तीच आहेत, तेच पुस्तकं सगळ्यांना वाचायचे आहेत. फक्त त्या गोष्टीमध्ये जेवढं तुम्ही सातत्य ठेवसाल, जेवढं तुम्ही कंटिन्युटी ठेवसाल, तेवढं यशाच्या तुम्ही जवळ जाता. आणि ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल प्ले करतो म्हणजे तुमची PYQ, जुन्या प्रश्नपत्रिका, ते तुमचे खरे मार्गदर्शक आहेत. जुन्या प्रश्नपत्रिकांचं जर तुम्ही ॲनालिसिस केलं तर त्या PYQच्या बेसिसवर तुम्ही एक 40% सक्सेस प्रिलिमसाठी मिळवत आहे. आणि त्यामध्ये थोडंसं मॅथ्स रिजनिंगची थोडीशी भर असेल, थोडंसं GS general knowledge, जे करंट अफेअर्स असतात, ह्या तुम्ही थोड्याशा गोळ्या केला की तुम्ही प्रिलिम्स ॲटोमॅटिक पास होत आहे. मेन्ससाठी इंग्लिश मराठीची तयारी करायला लागते, त्याच्यासाठी आता ऑनलाईन क्लासेस वगैरे आहेत, जे मी गावाकडं असल्यामुळं मला पुण्याला जाणं शक्य झालं नाही, तर मी ऑनलाईन क्लासेस ते इंग्लिश मराठीचे घेत होतो. आणि त्यातूनच मला फर्स्ट पेपरला चांगला स्कोअर आला आणि सेकंड पेपरला GS आणि मॅथ्स माझं स्ट्रॉंग होतं, त्या मॅथ्सच्या बेसिसवर मी मेन्स क्वालिफाय झालो. पण नंतर ना तिसरा टप्पा असा असतो की स्किल टेस्टचा. त्या स्किल टेस्टसाठी मी जवळजवळ 4 ते 5 तास रोज प्रॅक्टिस करायचो, जे की मराठी टायपिंगची एक स्किल टेस्ट असते. त्यात पास झाला तरच तुम्ही फायनल यादीमध्ये तुमचं नाव येणार आणि जर त्यात नाही आला तर तुम्ही तिथंच डिस्क्वालिफाय होणार. तर सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांसाठी माझा एकच सल्ला आहे की तुम्ही फक्त कन्सिस्टन्सी ठेवा आणि तुम्ही जे सातत्य ठेवताय तुमच्या अभ्यासात, तर त्या सातत्याच्या जीवावरच तुम्हाला यश 100% मिळणार.